पूनम गेट येथे दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र संघटना सोलापूरचे आंदोलन चालू आहे. त्यांना पाठिंबा देताना सोलापूर जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंब्याचे पत्र देताना प्रदेश उपाध्यक्ष शंतनू गायकवाड, जिल्हा सचिव रवी नष्टे, कार्याध्यक्ष गजानन गायकवाड, शहर अध्यक्ष यल्लप्पा वरगंटी, कोषाध्यक्ष मुदस्सर मंगरुळकर, शहर कार्याध्यक्ष गंगाधर हाके इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
Satyavijay news, Mallayya Swami.
ते मागण्या पूर्ण व्हावं याच्याकडून यांनी शासन स्तरावर प्रयत्न करत आहेत आणि आपण राहिला तरीही आपल्याला पूर्णपणे पाठिंबा देऊन आपल्या जे काही मागण्या आहेत त्या तीव्र आंदोलन करण्याचा त्यांचा सपोर्ट आहे. त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद. आभारी मानतो.
कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.